10:20 झालेले होते आणि माझी झालेली होती गुड मॉर्निंग. तर मी उठलं, ब्रश वगैरे केला आणि मस्तपैकी स्वयंपाक करायले, कारण भूक लागली होती मला उठलं कीच. तर म्हटलं पटकन भाकरी आणि भाजी कराव्यात. तर मम्मीने जी परवा दिवशी बटाट्याची भाजी केली होती, मी सेम तशीच बटाट्याची भाजी करणार होते, कारण ती खूप जास्त टेस्टी लागली होती. तर इकडं केल्या भाकऱ्या आणि त्याच्यानंतर केली भाजी. नंतर इकडं शिवला म्हणलं इकडं सामान वगैरे राडा पडलेलं उचल, तर तो बिचारा काही उचलू लागत नव्हता. त्याने त्याचे नाटकं सांगितले, हे दुखतंय ते दुखतंय. मग मी सगळं घर फ्रेश केलं, त्याच्यानंतर त्याला जेवायला दिलं. आणि हे इकडं मी जे पिते ते टॅबलेट, जी की कधी पिते कधी नाही पित. नंतर शिवला आंघोळ घातली आणि शिव झोपी गेला. नंतर मला पण झोपायचं होतं दुपारी, आता मला झोपायची थोडी सवय लागली तर म्हणून मी काय केलं, खिडकी आमची धोक्यामुळं ते आडुंगी जाते ना, तर तिथं गोदाडं लावलं, म्हणजे थोडा अंधार पडतो, उजाडात झोप येत नाही. त्याच्यानंतर मी कपडे मशीनला लावले, भांडे घासले आणि किचन वाटा थोडा खराब झाला होता, तर म्हटलं चला घासून घेऊया. तर खसा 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 किचन वाटा घासून घेतला आणि मस्तपैकी धुवून काढला. म्हणजे काल एक दोन दिवस, म्हणजे रात्री मी रोज भांडे झाल्यानंतर क्लीन करत असते, पण आज मधीच इव्हिनिंगच्या टायमिंगलाच क्लीन करत होते आणि भांडे पण लवकरच घासले होते. नंतर खूप कंटाळा येतो म्हणून भांडे घासायचा. आणि शिव मला नंतर त्याला झोपीला आला ना तर काही कामच नाही करू देत, म्हणून तो जोपर्यंत खेळतोय किंवा मोबाईल वगैरे बघतोय तोपर्यंत मी काम आवरायचं आतापासून ठरवले. नाही तर मी रोज भांडे 9-10ला घासायचे रात्री पहिले, पण आता इव्हिनिंगलाच घासते. आणि जे रात्रीचे थोडेफार, रात्री मी दिवसातून एकदा स्वयंपाक करते, सकाळी किंवा संध्याकाळी, बाकी दुसरं काहीतरी करते खायला. उजेड होतं तेव्हा कपडे मशीनला लावले होते, अंधार झाल्यावर वाळू घालायले. नंतर इकडं टरबूज मी कापायले होते, हे चव्हाण साहेबांनी आणलेलं होतं त्यांच्या मित्राच्या शेतामधून. एवढं गोड होतं, खूप खूप गोड होतं. याच्या अगोदर पण एक आणलं होतं, तेही गोड होतं. मी मम्मीला एक दिलं होतं, तेही गोड होतं. आणि हे पण म्हणजे टरबूजच खूप गोड आहे आणि खूप इझी ते ब्रेक होते. म्हणजे आता एकच चीर पाडली ना तर पूर्ण असंच दोन साईडला त्याचे तुकडे झाले आणि खूप गोड आहे, एकदम साखर साखर असल्यासारखं मध्ये तुम्हाला दिसून पण कळत असेल की ती लाल वगैरे दिसते. ते शिवला खूप आवडतं, पण आम्ही दुपारी नाही खाल्लं. आणि दुपारी मला खायचं होतं, मी फ्रीजमध्ये ठेवलं गार व्हायला आणि पुन्हा विसरून गेले फ्रीजमध्ये. मग रात्री लक्षात आलं तर म्हणलं चला रात्री खाऊया म्हणून. तर अशा प्रकारे नंतर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मला काही स्वयंपाक करायचा नव्हता, मला करायचा होता नुसता पांढरा भात आणि दूध आणि साखर शिवला खाऊ घालायची होती. आणि सकाळच्या भाकरी होत्या दोन, पण काही मी काही जेवणारच नव्हते, चव्हाण साहेब पण जेवणार नव्हते. तर मग इकडं आज काय म्हणतात त्याला, आज शनी अमावस्या आहे, सो मी बाहेर दिवे लावत होते. तर दिवे चार बाजूनी, म्हणजे मी एक रील बघितली होती की चार बाजूने दिवे लावून आपल्या घराच्या समोर ठेवलं का तर रात्री 8-11ला तर आपल्या घरातली निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते. तर मी हे प्रयत्न करावं म्हटलं, पण मी काही ते ठेवलं नाही. इथपर्यंत लावलं वगैरे पण लावून ठेवलं नाही, म्हटलं राहू द्या. नंतर इकडे शिव लवकर झोपला आज, तर आता झोपला आणि आता मी पण झोपते. चला tata, bye, good night, sweet dreams, take care. आणि सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.